नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण तणनाशकामध्ये कीटकनाशक मिक्स करायला चालतं का? कारण काय होले, आपण पेरणी केली जे बारीक बारीक गवत उगून येते. समजा आपण पेरणीपूर्वी जे तणनाशक जे काय मारलेलं नसेल तर तण उगून आल्यानंतर त्या तणावर आळीचा अटॅक व्हायला चालू होतो. जे काय कवळं कवळं तण असतं ना, त्याला आळी खात असते. मग आपण परत 15 दिवसाच्या नंतर जे काही तणनाशक वापरतो, जे काही शाखेत म्हणा, आमोरा म्हणा, ओडिसी आहे, परशुट आहे, भरपूर तणनाशक आहेत जे की आपण वापरतो. ते तणनाशक मारल्यानंतर काय होतं, ते तण पिवळं पडायला चालू होतं. तण पिवळं पडायला चालू झालं जे की तणावर जी आळी तणाचं पान खाते ती आळी काय करते, त्या तणाला खात असते. मग तणनाशक आपण मारल्यानंतर काय होतं, तण पिवळं पडायला चालू होतं. तण पिवळं पडायला चालू झालं की आळीला त्या ठिकाणी खाण्यासारखी काही शिल्लक राहत नाही, कारण हरितद्रव्य पानामधले पूर्ण डॅमेज होत असतात. आणि जे कवळा कवळा पाला आहे हेच आळी खात असते. आळी काय करते, डायरेक्ट मोर्चा आपला सोयाबीन आपल्या पिकाकडे वळवते, सोयाबीनच्या पानं खायला चालू करते. त्यामुळं तणनाशकसोबत कीटकनाशक वापरणं ही खूप फायद्याची आणि सोयीस्कर गोष्ट आहे. कारण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की तणनाशकमध्ये चालेल का नाही चालेल, तर आपण वैयक्तिक ह्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. रिझल्ट त्याचे चांगले आहेत, पिकावर कुठलाही अनिष्ट परिणाम होत नाही आणि एका वेळेस आपले दोन काम होऊन जातात. कारण काय असतं, पांढरी माशी, मावा, तुडतुडे, चक्री भोंगा हे जे काही किडे असतात आणि पाणी खाणारे आळी, हे पण त्यात आपल्याला कव्हरेज चांगलं मिळून जातं. आणि दुसरी गोष्ट, तणांचं नियंत्रण पण आपलं सर्वोत्कृष्ट होतं. आपल्याला अतिरिक्त खर्च करण्याची आवश्यकता पडत नाही आणि पिकावर कुठलाही आपल्या अनिष्ट परिणाम दिसून येत नाही. तर ह्यासोबत आपण काय करू शकतो, जे कुठलं तणनाशक वापरतो त्याच्यामध्ये आपण आळीनाशक एखादं घेऊ शकतो किंवा थायमेथॉक्झाम लॅमडा सायलोथ्रिन, जे की तुम्ही आलिका वगैरे नावानं ओळखता, भरपूर कंपन्याचा हा घटक आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता. त्याचं प्रमाण प्रति लिटर पाणी 1 मिली या प्रमाणे वापरायचं आहे. किंवा इमामेक्टिन बेन्झोइट, जे की आपण 5% HG फॉर्म्युलेशनमध्ये प्रोक्लेम, मिसाईल, फ्युजन जे काय ओळखतो, टेक्निकल घटक इमामेक्टिन बेन्झोइट 5% HG हा आपल्याला वापरायचा आहे. रिझल्ट त्याचे सर्वोत्कृष्ट मिळतात. त्याचं प्रमाण प्रति लिटर पाणी 1 ग्राम याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि जे काही कुठलं आपण तणनाशक वापरतोय त्या तणनाशकासोबत हे आपल्याला प्रति लिटर पाणी जे काय त्याचं प्रमाण आहे या प्रमाणात घेऊन आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. रिझल्ट आपल्याला त्याचा चांगला मिळून जातो. आणि सोबतच झिंक, बोरॉन आणि फेरस मिक्सिंग असणारा एखादा मायक्रोन्युट्रिएंट घेतल्यास पिकावर जे काही तणांचे परिणाम थोडेसे दिसतात, कारण तण जे काही पिवळं दिसतं किंवा शेंडा थोडासा थांबल्यासारखं दिसतो, हे काय प्रकार आपल्याला दिसून येत नाहीत. पिकाची काळोखी, झिंकमुळं पिकाला झटका बसणार नाही, एन्झाईम प्रणाली पिकाची चांगली ॲक्टिव्हिटी राहते. फेरसमुळं पिकावर काळोखी टिकून राहते, काळोखी येण्यासाठी ते काम करतं. आणि बोरॉनमुळं शेंडा चालू राहतो, जेणेकरून आपली पिकाची जी वाढ थांबणार आहे ती वाढ थांबत नाही, ती वाढ चालत राहते. तर या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. अधिक माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपण सर्व माहिती त्या संदर्भात दिलेली आहे. त्याचं नियोजन करून तुम्ही तणनाशक सोबत कीटकनाशक आणि पिकाला झटका बसू नये या तिन्ही चारही गोष्टीचा मध्य सांडून आपण व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक औषध फवारणी करू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेती डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.